MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अपक्ष उमेदवार समाजसेविका जयश्रीताई पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ. जनतेच आहे नेहमी माझ्यावरती लक्ष म्हणून माझी उमेदवारी अपक्ष जयश्रीताई पाटील. MS Marathi news network Sangli प्रतिनिधी हारून नालबंद. सांगली विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार समाजसेविका श्रीमती जयश्रीताई पाटील यांचा प्रचार शुभारंभ आज सांगलीचे आराध्य दैवत श्री गणपती मंदिर येथे नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. नेहमी असत जनतेच माझ्यावरती लक्ष म्हणून माझी उमेदवारी आहे अपक्ष, असे वक्तव्य अपक्ष उमेदवार जयश्रीताई पाटील माध्यमाशी बोलताना व्यक्त केले. यावेळी विवेक पवार, महेश बजबळकर, अभिजित यमगर, नंदकुमार खैरमोडे, काटे मामा, अकबर मुंशी, अमीर बावडेकर, अर्चना घाडगे, सारिखाताई भोसले, शीतल थोरवे, स्वातीताई रजपूत, संगीता साळुंखे आदी नागरिक उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.